नमस्कार मी दीपक परदेशी अध्यक्ष बरारी फाउंडेशन यंदा बहिणाबाई महोत्सवाचे दहावं वर्ष आहे यावर्षी दरवर्षाप्रमाणे हा वर्ष जरा आपण वेगळं करण्याचं ठरवलेलं आहे यावर्षी महोत्सवामध्ये एकूण लघु उद्योजक आणि बचत गट असे एकूण दोनशे साठ स्टॉल या ठिकाणी राहणार आहे या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रभरामध्ये जे सॅटरडे क्लब नावाची एक विंग जे उद्योजकांसाठी आणि उद्योजक डेव्हलप होण्यासाठी एक काम करते या उद्योजकांचे वेगवेगळ्या ठिकाणं महाराष्ट्रभरातून जवळजवळ साठ ते सत्तर वेगवेगळ्या पद्धतीचे आणि वेगवेगळ्या प्रोडक्टचे जळगावकरांसाठी स्टॉल खरेदीसाठी उपलब्ध राहणारे आणि बचत गटांचे तर असतातच पण यावर्षी खांद्याची संस्कृतीचे आणि खाद्यपदार्थांचे तसेच कोकण असेल किंवा मराठवाडा असेल किंवा कोल्हापूर असेल पश्चिम महाराष्ट्र असेल या ठिकाणचेही वेगवेगळ्या पद्धतीचे खाण्याचे किंवा इतर प्रोडक्टचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी उपलब्ध असणारे तसेच यावर्षी आपण ज्या लोकांनी आणि ज्या दानशूर लोकांनी जळगाव उभं करण्यामध्ये किंवा इतर सामाजिक संस्थांना ते दानशूरपणाने मदत करतात अशा लोकांना रायझिंग जळगाव अशा दहा लोकांना आपण पुरस्कार देऊन सन्मान करणारे तसे दोन पुरस्कार म्हणजे दलूबाबा जैन आणि रजनीकांत काका कोठारी यांना आपण जीवनगौरव पुरस्कारसुद्धा देण्यात देण्यात येणारे दरवर्षी बहिणाबाई महोत्सवामध्ये एक सामाजिक थीम घेऊन आपण ब बहिणाबाई महोत्सव साजरा करत असतो यावर्षी बैनाबाई महोत्सव रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे भूजल पुनर्भरण जमिनीची पाण्याची पातळी आपल्याला कशी वाढवता येईल यावर्षी या विषयावरती या जनजागृतीपर तिथे एक मोठं सादरीकरण आणि डेमो असणारे तसेच वाचन संस्कृती वाढली पाहिजे यासाठी मोठं पुस्तक आणि भव्य प्रवेशद्वार असं तिथे आपण तयार करणार आहोत तर आपली माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची जळगावकरांना विनंती आहे की सर्वांनी तेवीस ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवामधला उपस्थिती दर्शवायची आहे आणि भरभरून इथे खरेदी करून खानदेशी पदार्थाची चव चाकायची असं मी सर्वांना आवाहन करतो धन्यवाद उत्सवाची सगळे खानदेशवासीय अगदी आतुरतेने वाट पाहत आहात त्या भरारी फाउंडेशनच्या दहाव्या वर्षाचा बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन तेवीस तारखेला म्हणजेच तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारीला सागर पार्कवर या ठिकाणी होत आहे खरं तर हा जो महोत्सव आहे तो खानदेशातला नुसता महोत्सव नसून तर हा खानदेशातील लोककां लोकांचा लोक उत्सव झालेला आहे आणि त्यामुळं आमचीही तेवढी जबाबदारी आहे की येता येणारा हा जो दहावा पर्व आहे या पर्वात देखील लोककलेचा जागर करणारे खानदेशची संस्कृती आणि लोककलेचा जागर हे ब्रीत घेऊन बहिणाबाई महोत्सवाची निरंतरपणे नऊ वर्ष वाट करून आज दहाव्या वर्षात पदार्पण होत आहे या सगळ्या महोत्सवामध्ये प्रामुख्यानं बचत गटाच्या महिलांना आर्थिक त्यांना बाजारपेठ मिळावी आपल्या या खानदेशासह राज्यातल्या जे लघु उद्योजक आहेत त्या लघु उद्योजकांना एक मार्केट या सगळ्या माध्यमातून मिळावं आणि या सगळ्या मार्केट मिळवण्यासाठी महोत्सवाचं खास आकर्षण असतो जेणेकरून ही सगळी मंडळी या महोत्सवाला भेट देतील तर खास आकर्षण असतं ते या महोत्सवातले सांस्कृतिक कार्यक्रम हे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत असताना देखील आपल्या महाराष्ट्रातल्या खानदेशातल्या लोककला लोकपरंपरा या सगळ्यांचा जागर कारण आजच्या या सोशल माध्यमांच्या युगामध्ये आपण आपल्या पारंपरिकतेला आपल्या लोककलांना आपण विसरत चाललोय आणि म्हणून निरंतरपणे बहिणाबाई बा, महोत्सवाच्या दहा दहा पर्वामध्ये शाहिरी पवाडा गोंधळ भारुड वहीगायन ह्या आपल्या ज्या सगळ्या पारंपरिक लोककलेचा जागर आपण या मंचावर करत असतो आणि यावर्षी सुद्धा अशाच कार्यक्रमाची रेलचेल या बहिणाबाई महोत्सवात असणारे खास जे कार्यक्रम आहे ती म्हणजे ही लावणी महाराष्ट्राची मीरा दळवींचा लावणीचा कार्यक्रम असेल जो लोककला आणि लोकसंस्कृतीला जागवणारा कार्यक्रम असेल हा शाहीर महाराष्ट्राचा प्राण हा शाहिरी पवडा गोंधळाचा कार्यक्रम असेल तर भारुडा प्रबोधनाचे हा भारुडाचा कार्यक्रम अकोल्याच्या विद्याभागात सादर करणार आहेत असे अनेक का कार्यक्रम हे सगळे सादर होत असताना आपल्या स्थानिक वंतांना वंतांनासुद्धा हक्काचं व्यासपीठ बहिणाबाई महोत्सवाच्या निमित्ताने मिळणार आहे आणि जवळपास स्थानिक अगदी नर्सरीपासूनचे वयोवृद्ध कलावंतांपर्यंत जवळपास अडीच ते तीन हजार स्थानिक कलावंत या बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून आपली कला सादर करणार आहेत निश्चितपणे स सगळेजण आपण या सगळ्या महोत्सवाची वाट पाहतात आणि हा दहावं पर्व उत्कु अति सुंदर कसा करता येईल या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहे निश्चितपणे आपल्या सगळ्या जळगावकारांनी मोठा केलेला हा महोत्सव आहे आणि त्यामुळं आम्ही आव्हान करतो आहे थोडंसं थंडीचंही वातावरण आहे पण या थंडीच्या वातावरणामध्ये निश्चितपणे एक सुंदर अनुभव आनंद आपल्याला या लोकोत्सवामध्ये मिळणार आहे तेव्हा आवर्जून रोज संध्याकाळी महोत्सव हा दिवसभर असणार आहे खाद्य महोत्सव वगैरे चालणार आहे आपण दिवसाही या महोत्सवाला भेट द्याच द्या पण संध्याकाळी साडेपाच वाजल्यानंतर आपली खुर्ची आरक्षित करा कारण बसायला देखील जागा मिळत नसते त्यामुळे संध्याकाळी पाच नंतर जळगावकरांचा सगळा मार्गक्रमण हा बहिणाबाई महोत्सवाकडं असायला पाहिजे आणि पाच दिवस या महोत्सवाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आपल्याला देण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत आनंद घेण्यासाठी आपण सज्ज व्हा आणि तेवीस ते सत्तावीस जानेवारीच्या बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाचा आनंद हा लोकजागराचा आनंद हा लोकउत्सवाचा आनंद आपण सगळे जळगावकरून उचलूया धन्यवाद